Acharya 90 FM, 90 FM.
कृष्णाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. महा
खूप सुंदर याची.
हां.
आज दिनांक 16 डिसेंबर, सोमवार रोजी एकूण सात स्पर्धा आमच्या शाळेत चालू आहेत. त्यामध्ये समूह गायन गट 2, पाचवी ते 10वी समूह गायन, त्याच्यानंतर वैयक्तिक नृत्य स्पर्धा गट 2च्या चालू आहेत. स्वरचित काव्यवाचन गट 3 आणि 4च्या स्पर्धा चालू आहेत. तसेच 25 मीटर धावणे गट 1 मुले व मुली, 50 मीटर धावणे गट 2 मुले व मुली, 100 मीटर धावणे गट 3 मुले व मुली, अशा एकूण सात स्पर्धा आमच्या शाळेत विविध मैदानावर चालू आहेत. काही टर्फमध्ये आहेत, काही टेरेसमध्ये आहे, काही शालेय सभागृहात आहे आणि काही समोरच्या मुख्य मैदानात चालू आहे. संपूर्ण परिसर हा मुलांनी गजबजलेला आहे, त्यामुळे अतिशय उल्हास असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. यासाठी मी सर्व शाळांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. दरवर्षी तुम्ही आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना पाठवता, स्वतः शिक्षक या ठिकाणी येतात आणि खूप उल्हासाने सर्व स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेता. त्यामुळे सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांचे मी मनस्वी आभार व्यक्त करते आणि असाच आपण प्रतिसाद दिला तर निश्चितच मुलांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी आणि आपण विविध स्तरांवर आंतरशालेय असेल, त्याच्यानंतर राज्यस्तरीय स्पर्धा असतील, अशा स्पर्धांमध्ये आपले विद्यार्थी निश्चितच पुढे जातील अशा मी शुभेच्छा देते आणि असाच प्रतिसाद आपला दरवर्षी मिळावा अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
ग प नी ध नि ध नि सा ग प नी ध प ध प म प म ग प म ग रे सा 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 नि ध प म ग रे ग रे सा नि सा. अपनी धरती अपना अंबर अपना हिंदुस्तान, अपनी धरती अपना अंबर अपना हिंदुस्तान. हिम्मत अपनी ताकत अपनी हिम्मत अपनी ताकत अपनी अपना वीर जवान, अपनी धरती.
माझं नाव आहे यशोधन सुभाष नारंगरेकर.
टोकन क्रमांक 12 रेडी राहायचंय.
ऑर्गनाईज केलेल्या संस्थेने अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि ज्या तऱ्हेने घे भरारी नाव याला दिलेलं आहे, तर खरंच भरारी देण्याचं काम जे आहे आणि आजची जी नवीन पिढी आहे, हे जी नवीन येणारे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांना एक सुंदर संधी देण्यासाठी यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे. मी कालही होतो या ठिकाणी. टीचर्ससाठी पण क्रिकेटचे मॅचेस आणि संगीत खुर्चीची स्पर्धा ऑर्गनाईज केली होती. अतिशय सुंदररित्या त्या सगळ्या शिक्षकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आज ज्या तऱ्हेने ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, एक मोठा स्टेज आहे ज्याच्यामध्ये सोलो डान्स आणि ग्रुप सिंगिंग स्पर्धा म्हणजे समूह गान स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. एकापेक्षा एक असे सुंदर जे पार्टिसिपेंट्स आहेत, जे सुंदर गात आहेत. काही गायडन्सची नक्कीच त्यांना गरज आहे, पण कॉम्पिटिशन अतिशय सुरेख चाललेली आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी या पूर्ण संस्थेला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
भारत देश महान, भारत देश महान, स्वतंत्र झाली भारत आम्ही तिचे संतान, भारत देश महान, आमुचा भारत देश महान. स्वराज्य येते सुराज्य व्हावे, रामराज्य या भूवर यावे. स्वराज्य येते सुराज्य व्हावे, रामराज्य या भूवर यावे. त्रिखंडात या अखंड राहो, अजिंक्य हिंदुस्थान, आमुचा भारत देश महान, आमुचा भारत देश महान.
नमस्कार.
रेडी आहे का चेक करून घ्यायचंय.
मी गणेश कळस.
तर ग्रुप क्रमांक 2 क्रमांक 6.
या स्पर्धेसाठी लोकमान्य शिक्षण संस्था संचालित शरद आचार्य क्रीडा केंद्र आयोजित घे भरारी कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव यासाठी जज म्हणून, परीक्षक म्हणून आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद.
रेडी आहे?
आणि स्पर्धा अतिशय छान आहे. म्हणजे गेल्या वर्षी जी होती त्यापेक्षा यावेळेस खूप चांगल्या प्रकारची सजावट पण आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला आहे.
स्पर्धक ग्रुप 2 क्रमांक 6.
बऱ्याच ठिकाणी आमचं परीक्षण चालू असतं आणि त्यामध्ये आता सध्या ह्या माहोलमध्ये इथूनचं जे वातावरण आहे हे फारच सुंदर आहे आणि अनुभव फारच फारच छान आहे. आणि सगळ्यांच्या स्पर्धा अशा झालेल्या आहेत की त्याच्यामध्ये काय काय परफॉर्म आता कमी जास्त आहेत, तर त्याप्रमाणे नंबर दिले गेलेले आहेत. म्हणजे दोन्ही आमची सगळी अशी मतं आणि सगळ्यांची मार्क एकत्र करून असे नंबर दिले गेलेले आहेत. तर आता नंतर ते होईलच शेवटी फायनली. धन्यवाद.
नमस्कार, मी शारदा विनायक प्रभू. मी चेंबूर एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळा या शाळेमधील शिक्षिका आहे. जेव्हापासून या स्पर्धा सुरू झाल्या, मला वाटतं 2017, तेव्हापासून दरवर्षी आमची शाळा या स्पर्धेमध्ये सहभाग घेते. खूप स्पर्धा असतात, विविध स्पर्धा असतात आणि आनंदाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी आम्हाला या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट शाळा हा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्यामुळे खूप आनंद होतो. मुलं खूप उत्सुक असतात, सर्व विद्यार्थी सहभाग घेतात आणि मुलांना म्हणजे एक आनंद मिळतो या सगळ्यामध्ये. कौशल्य प्राप्त होतं मुलांना स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्यामुळे. विविध गुण त्यांच्या अंगी येतात आणि खूप छान वाटतं. Thank you.
तुम्हाला इथंच भेट पाहिजे, दिसलं पाहिजे का?
तुम्हाला इथंच भेट पाहिजे, दिसलं पाहिजे का?
Acharya 90 FM, 90 FM.